आज आपली भ्रमंती असणार आहे माहुली गडावर. या माहुली गडावर जाण्यासाठी सर्वात जवळचे स्टेशन आसनगाव. आसनगावपासून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावर हा गड आहे. या ठिकाणी येण्यासाठी आपण आपले प्रायव्हेट व्हेकल किंवा स्टेशनहून रिक्षा असतात, ज्या पर पर्सन 150 रुपये घेतात. गडाच्या पायथ्याच्या आधीच गावामध्ये आगिवली मामांचं घर आहे. येथे सर्व प्रकारची सोय केली जाते व हवा असल्यास गाईडही मिळतो. आम्ही याच ठिकाणाहून नाश्ता घेतला व निघालो गडाच्या दिशेने. मनाला प्रसन्न करणारे भव्य असे माहुली गडाचे प्रवेशद्वार जणू काही आपल्या स्वागतासाठीच उभे आहे. प्रवेशद्वारापासून पुढे गेल्यावर प्रशस्त अशी पार्किंगची सुविधा करण्यात आलेली आहे. सध्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये trekking ला परमिशन नसल्यामुळे आम्ही मागच्या वाटेने जाणार आहोत.
स्वागत आहे माझ्या deep250 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला म्हणून ओळखला जातं तो माहुली किल्ला. तरी आपली trekking आता या ठिकाणी चालू झालेली आहे. पावसाळ्यातली ट्रेक करण्यात एक वेगळीच मजा येते. बघू शकता या ठिकाणी गवत उंच उंच वाढलेलं आहे. आपण मेन एंट्रन्सने प्रवेश नाही केलेला आहे, एका वेगळ्या वाटेने या माहुली गडाकडे चाललेलो आहोत. पहिला पॅच या ठिकाणी आपल्याला ओढ्याचा आलेला आहे. बघू शकताय, हा आहे एक छोटासा ओढा जो क्रॉस करून आपल्याला पलीकडे जायचा आहे. हो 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 हो, ॲक्च्युली मेन एंट्रन्स या बाजूने आहे. हा ब्रिज क्रॉस करून आपल्याला पलीकडे यायचं असतं, परंतु आता प्रवेशद्वार बंद असल्यामुळे, trekking बंद असल्यामुळे आपण हा मार्ग न अवलंबता एक इकडनं शॉर्टकट आहे, त्या शॉर्टकटने आलो आहोत. आणि जसं आपण ब्रिज ओलांडतो तसं इथे आपल्याला पर्यटकांना जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे. सूचना काही आहेत, त्या सूचनाचं पालन आपण करायचं आहे. आणि इथे मोठ्या बंधाऱ्याकडे, अच्छा म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या बंधाऱ्याकडे जाणारी ही वाट आहे आणि आपल्याला इकडे डावीकडे जी वाट जाते त्या वाटेने पुढे जायचं आहे. एवढा काही कठीण पॅच नाही आहे सुरुवातीला, बघू शकता. आणि सकाळी सकाळी trekking करण्यात जी मजा असते ती इतर वेळी मात्र नाही. वातावरण फ्रेश आहे, पाऊससुद्धा थांबलेला आहे, सगळीकडे धुकं पडलेलं आहे. आणि अशा या वातावरणात आम्ही दोघं ट्रेकर्स महेश आणि मी चाललोय माहुली गडावर. थोडासा उंच चढावाचा पॅच या ठिकाणी फक्त माझ्या मागे दम लागतोय, परंतु अवघड असा रस्ता नाही आहे. जरी पावसाचे दिवस असले तरी पण वाट व्यवस्थित आहे. आता आपण पोचलो आहोत गडाच्या पहिल्या पॅचपर्यंत. बघू शकता धुकं एवढं आहे की समोरचंही काही दिसत नाही आहे. आणि ट्रेकला आपल्यासोबत नवीन मित्र आलेला आहे, रॉकी. चलो, एक विशेष आहे की गडावर जाताना नेहमी हे प्राणीमित्र आपल्याला सोबत करतात, का कुणास ठाऊक माहिती नाही, परंतु त्यांच्यामुळे खूप मदत होते. कदाचित ते भुकेमुळे आपल्या सोबत करतात, नाहीतर कदाचित केव्हा केव्हा आपल्याला वाट दाखवण्याचंही काम करत असतात. सगळीकडे धुकं बघा.
खूप छान वातावरण. थोडं उंचावर आल्यावर या ठिकाणी आपल्याला रेलिंग लावलेले दिसत आहेत, कारण याच्या पाठीमागून खोल दरी आहे. कुठलेही अपघात होऊ नयेत म्हणून या ठिकाणी वन विभागाने रेलिंगची सुद्धा सुविधा केलेली आहे. धुक्यामुळे आपल्याला आजूबाजूचं काही दृश्य आहेत ती आज मात्र कदाचित पाहायला बिलकुल मिळणार नाहीत. काहीच दिसत नाही आहे, पूर्ण सफेद सफेद. हा आहे माझा मित्र महेश, जो शहापूरलाच असतो आणि त्याच्यामुळेच आज मी या गडावरती येऊ शकलो आहे. महेशने आत्तापर्यंत जवळजवळ 70 ते 80 गडांचं ट्रेक केलेला आहे आणि या माहुली गडावरती तो आज 11व्या वेळा येतोय आणि मी त्याच्यासोबत आज येतोय. खरंच खूप छान वाटतंय महेशसोबत आज. गडाच्या दुसऱ्या पॅचवर आपण पोचलोत आणि मित्रांनो, माहुली फोर्टची जी trekking आहे ती कुणीही करू शकतो, अगदी बिगिनरसुद्धा, कारण एवढा काही कठीण नाही हा गड. पायवाटा आहेत आणि त्याही सहज कुणालाही समजतील अशा प्रकारे आहेत. परंतु जर पावसाळ्यात आलात तर मात्र चुकामुक होऊ शकते, कारण रस्त्याच्या वाटेच्या दोन्ही बाजूला गवत अगदी आपल्या डोक्याच्या वरपर्यंत वाढलेलं असतं आणि त्या परिस्थितीत आपण वाट चुकण्याची शक्यता असते. पुन्हा एक चढावाचा पॅच आणि अशा पॅचमध्ये आपल्याला दम जास्त लागतो. पावसाळ्याचे दिवस आहेत पण घामाच्या धारा सुटल्या आहेत, खूप घाम येतोय. दमलोय या वाटेवरती, थोडी विश्रांती 1-2 मिनिटाची. डेंजर हालत. दुसऱ्या पॅचनंतर थोडेसे चढावाचे जे पॅच आहेत ते खूप जास्त आहेत. पण मित्रांनो, जर तुम्ही पावसाळ्यात ट्रेक करणार असाल तर गाईडसोबत नक्कीच घेऊन या. गाईड नसेल तर तुम्हाला या गडावरची संपूर्ण माहिती अगोदर असायला हवी, नाहीतर भावनेच्या भरामध्ये आपण कुठल्या वाटेवर जाऊ काही सांगू शकत नाही. दोन्ही बाजूला गवत, छोटी छोटी झाडं एवढी वाढलेली आहेत की वाट मिळणं मुश्किल आहे. बघू शकता मित्रांनो, माझ्या दोन्ही बाजूला ही कारवीची छोटी छोटी झाडं एवढी वाढलेली आहेत की माझ्या डोक्यापेक्षाही वर गेलेली आहेत. पण ही जुनी पायवाट असल्यामुळे रस्ता समजायला थोडीशी मदत होते. अक्षरशः दमलोय. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक ही पण वाट आहे, परंतु ती पूर्ण कारवीच्या झाडांनी व्यापलेली आहे आणि इकडनं एक थोडीशी दिसते, थोडीशी फक्त. नवीन असाल तर बिलकुल कळणार नाही, परंतु आपण जाण्याचा प्रयत्न करतोय.
पूर्ण घामाने भिजलोय, हालत खूप खराब झालेली आहे. महेशला मी म्हटलं, जर आपल्याला रिस्की वाटत असेल तर आपण पुन्हा मागे वळूया, कारण या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वाट मिळणं अवघड आहे आणि त्यातल्या त्यात जर रिस्क घेतली तर ती मोठी अजून वाईट गोष्ट घडू शकते. परंतु त्याने म्हटलं नाही, आपण जाऊया, जेवढा आपल्याला जाता येईल तेवढा आपण ट्रेक करणार आहोत. पुन्हा अवघड वाट लागली. या बाजूला एवढा भारी व्ह्यू आहे, परंतु धुक्यामुळे आपण काहीच पाहू शकत नाही. सगळीकडे धुकं. आपण पाहू शकता मित्रांनो, या बाजूला नवरा नवरीचा सुळका दिसतो आणि पाहण्यासारखा मस्त दृश्य आहे या ठिकाणी, परंतु धुक्यामुळे बघा काहीच काहीच दिसत नाही आपल्याला. हे चित्र पाहण्यासाठी नक्कीच आपण नेक्स्ट टाईम म्हणजेच साधारणतः दिवाळीनंतर पुन्हा एकदा या गडावरची trekking करणार आहोत, जेणेकरून आपल्याला सगळी दृश्य पाहता येतील. मित्रांनो, आता आपण आहोत मानेच्या पॉईंटवर. आता मानेचा पॉईंट कोणी घोड्याची मान म्हणतं, कोणी उंटाची मान म्हणतं, तर हाच तो पॉईंट ज्या ठिकाणी आपण फोटो सेशन केलेलं आहे. बघू शकता, खूप छान दृश्य आहे. थोडंसं रिस्की आहे, थोडं नाही जास्तच रिस्की आहे, पण पॉईंट बघण्यासारखा आहे. आता आपण जवळजवळ 70% पोहोचलेलो आहोत आणि एक थोडासा ब्रेक घेऊया. बिस्किट आणलेत, थोडंसं खाऊया आणि आमच्या रॉकीला पण देऊया. घे रॉकी. वा, थोडंसं नाश्ता तर नाही म्हणता येणार, नाश्ता आणलेला आहे, भाकरी आहे, भाजी आहे, परंतु सध्या काय मूड नाही आहे. एक थोडंसं लिटिल लिटिल बिस्किट खाऊया. त्याने पोट भरतोय. गडावर आलोत तर या मुक्या प्राण्यांना सुद्धा थोडंफार काहीतरी खायला दिलं पाहिजे. बिचारे भुके असतात आणि आशेवरती येतात की काहीतरी यांच्याकडून खायला मिळेल ट्रेकर्सकडून, ही त्यांना आशा असतेच, म्हणून शेवटपर्यंत ते आपल्यासोबत करतात. दया करा, माया करा, प्राणीमात्रांवर जीव लावा, बस.
हा गड गिरिदुर्ग प्रकारातील आहे. तसेच या एकाच ठिकाणी तीन गड असल्यामुळे याला दुर्ग त्रिकूट असेही म्हणतात. मुद्दाम जाऊन पहावे असे हे ठिकाण कोणाही निसर्गप्रेमी माणसाला आपल्या निसर्ग सौंदर्याने वेड लावते. अनेक सुळके असलेला लांबलचक असा हा डोंगर माहुली नावाने ओळखला जातो. माहुलीचे तीन भाग पडले आहेत. उत्तरेचा पळसगड, मधला माहुलीगड आणि दक्षिणेचा भंडारगड.
मित्रांनो, या माहुली गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे बराच काळ वास्तव्य होते असे सांगितले जाते. महाराजांनी 1661मध्ये हा किल्ला मुघलांकडून जिंकून घेतला होता. मात्र पुरंदरच्या तहात तो पुन्हा मुघलांना दिला गेला होता. या गडावर भव्य असे तीन दरवाजे असल्यामुळे माहुली गडावरून जव्हार मार्गे सुरत, माहुलीवरून नाशिक आणि माहुलीवरून किन्हवली, कल्याण, मुरबाड, जुन्नर अशा विविध ठिकाणी जाता येत होते. अशा भौगोलिक रचनेमुळे माहुलीला अधिक महत्त्व प्राप्त झाले होते.
मित्रांनो, रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे उगाच भिजण्यात काही अर्थ नाही आहे, त्यापेक्षा रेनकोट घातलेला बरा आहे. आज पहिल्यांदाच अशा या घनदाट जंगलामधून, आणि तेही फक्त दोघेच ट्रेकर्स आम्ही ट्रेक करतोय आणि अशी वेळ आलेली आहे अवघड अवघड पॅचेस चढून वर जाण्याची. तरी पण जिद्द असल्यामुळे आम्ही काही हार मानण्यामधले नाही आहेत. पॅचेस वाटतात तितके सोपे नाही आहेत. फायनली आपण या ठिकाणी माहुली गडाच्या जवळ, अगदी प्रवेशद्वाराच्या जवळ पोचलेलो आहोत. इथे तुम्हाला दिसत असेल डोंगराचा भाग. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर महाराजांच्या मुखवट्याचा भाग इथे दिसतोय. मी तुम्हाला झूम करून दाखवतोय, कदाचित तुम्हाला शो होईल की नाही माहिती नाही, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी याल तेव्हा हा पॉईंट नक्की बघा. इथपर्यंत आल्याचं काहीतरी समाधान मिळतंय, यापेक्षा दुसरा कुठला आनंद असेल. आणि आता पहिल्या शिडीच्या पॅचपर्यंत पोहोचलोत. हा आहे पहिल्या शिडीचा पॅच. मित्रांनो, पहिला शिडीचा हा टप्पा आता आपण पार केलेला आहे आणि जाऊया महादरवाजाकडे पुढे. या ठिकाणी आपला भगवा. या ठिकाणी सुद्धा आजूबाजूला बघण्यासारखे दृश्य खूप आहेत, परंतु या धुक्यामुळे आपल्याला इथे काहीच दिसत नाहीये. पावसाळ्यामध्ये हेच असतं, धुकं जर खूप जास्त असेल तर आपल्याला आजूबाजूचे दृश्य काहीच पाहायला मिळणार नाही. वा, काय खतरनाक पॅच बघितला ना, पूर्ण कारवीची झाडं आणि त्यामधून जाणारा हा छोटासा रस्ता. मित्रांनो, आता आपण चाललो महादरवाजाकडे, पण बघू शकताय समोरचा फक्त थोडासाच भाग दिसतोय, बाकी सगळीकडे धुक्याची चादर पसरलेली आहे.
तर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि भगवान शंकरांची पिंड आहे त्या स्पॉटवर आता आपण पोचलेलो आहोत. इथे एक पाण्याचं छोटं टाकंसुद्धा आहे आणि हे पाणी इतकं शुद्ध आहे की हे पाणी आपण पिऊ शकतो. आत्ताच मला एक महेशने गोष्ट सांगितली, मला तर माहिती नव्हती, परंतु जिजामाता जेव्हा गरोदर होत्या तेव्हा त्या याच माहुली गडावरती होत्या आणि इथे या गडावरती हल्ला होण्याची शक्यता खूप दाट होती, त्याच्यामुळे त्यांना या गडावरून शिवनेरीला हलवण्यात आलं आणि म्हणून कालांतराने मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवरती झाला. म्हणजे कदाचित जर त्या इथेच राहिल्या असत्या तर शिवाजी महाराजांचं जन्मस्थान हे एक माहुली किल्ला म्हणून ओळखण्यात आलं असतं. तर असं काही झालं नाही, परंतु एक ही गोष्ट होऊ शकली असती. खूप छान माहिती दिली महेश. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
गाईज, आता आपण या महादरवाजाच्या जी ठिकाणी एक गुहा आहे ज्याच्यामध्ये 20-25 लोक आरामात राहू शकतात अशा ठिकाणी पोहोचलो आणि थोडासा नाश्त्याचा बेत केलेला आहे. ज्या भाकरी आणलेल्या आहेत त्या भाकरी खातो, जरा एनर्जी मिळवतो आणि मग शूटला चालू करूया. तोपर्यंत करून घेऊया नाश्ता. तर आता आपल्याकडे आहे तांदळाची भाकर, बटाट्याची भाजी आणि हा ठेचा. करूया नाश्ता.
हा आहे माहुली गडावरील mahadarvaja. सध्या या दरवाजाची कमान ही ढासळलेल्या अवस्थेत पाहावयास मिळते. येथून खाली जाण्यासाठी ज्या पायऱ्या होत्या त्या पूर्णपणे तुटलेल्या आहेत. दरवाजापुढे दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी बनविलेल्या देवड्या आहेत. या पायऱ्या पुढे चढून गेल्यावर आपणास महादेवाची पिंड व छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहावयास मिळते.
महादरवाजाकडून दोन वाटा जातात, एक आहे ही भंडारदुर्गकडे आणि ही दुसरी वाट आहे गणेश दरवाजाकडे. तर साधारणपणे एक पाऊण एक तासाचं रनिंग आहे गणेश दरवाजाकडे जायला. रस्ता खूप खडतर असेल अशी कल्पना वाटायला लागलेली आहे, तरी पण आम्ही जाऊन बघणार आहोत ganeshdarvaja आपल्याला पाहायला मिळतोय का. तर सुरुवातीला ganeshdarvaja करणार, परत याच ठिकाणी येणार आणि मग इकडे भंडारदुर्गाकडे जाणार. तर जाऊया आता गणेश दरवाजाकडे. महेशने सांगितल्याप्रमाणे गवत खूपच तिकडे वाढलेलं आहे. जर वाट मिळाली आम्हाला तरच पुढे जाण्याचा प्रयत्न करू, अन्यथा माघारी फिरू. पाहू शकता ही वाट कारवीची झाडं दोन्ही बाजूनी पसरलेली आहेत. मगाशी जशी वाट होती तशीच आता सुद्धा या ठिकाणी आहे. पण आलो तर म्हटलं जाऊन बघूया गणेश दरवाजाकडे पण. आता आम्हाला पुन्हा मगाशी नाश्ता करताना 3 जणांचा ग्रुप भेटला, ते सुद्धा आम्हाला जॉईन झालेले आहेत. आणि मित्रांनो, ग्रुप जर मोठा असेल तर ट्रेक करायला अजूनच मजा येते. सुरुवातीला महेश आणि मी दोघेच होतो, आता आम्ही आहोत 5 जण. कारवी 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 एवढी वाढलेली आहे की हात वरती केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. मित्रांनो, साधारणपणे जो पाऊस सुरू झाला जून नंतर, त्याच्यानंतर इकडे या गणेश दरवाजाकडे एकही ट्रेकर्स आलेला नसेल असंच ही वाट बघून तर समजतंय, कारण कारवीच्या झाडांनी पूर्णपणे ही वाट बंद करून टाकलेली आहे. कदाचित महेश आणि मी दोघेच असतो तर इकडे आलो नसतो, पण नवीन मित्र जोडल्यामुळे इकडे येण्याची डेअरिंग केलेली आहे. आणि इथे बघू शकता मित्रांनो, हे असे फुले केलेली आहे, म्हणजेच निशान की आपण पुढे या वाटेने जायचं आहे म्हणून. म्हणजे जागोजागी अशा निशान केलेले आहेत, परंतु या झाडांमुळे त्या निशान पूर्णपणे दिसेनासे झालेले आहेत. आता इथे आल्यानंतर पण आपल्याला दोन वाटा दिसत आहेत, एक राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला. परंतु हे जे लाल रिबन बांधलेले आहेत त्याच्यावरून आपल्याला समजतंय की आपण गणेश दरवाजाकडे जाणार आहोत म्हणून. म्हणजे जागोजागी जे निशान केलेले आहेत त्यावरून आपल्याला रस्ता समजण्यास खूप मदत होते. मित्रांनो, हा पॅच बघा, पूर्ण एक छोटंसं ओहळसारखं आहे. ओहळ पण नाही म्हणता येणार, डोंगरावरून आलेलं पाणी आणि पूर्ण दगडाचा रस्ता हा. या रस्त्याने आपण चाललोय गणेश दरवाजाकडे. फायनली मित्रांनो, आपण पोचलो आहोत आता गणेश दरवाजाजवळ. पाहू शकता रस्ता तसा काही खूप चांगला नाहीये आणि हाच तो दरवाजा ज्याचा आत्ताच 5-6 वर्ष झाले असतील शोध लागलेला आहे. म्हणजे इतकी वर्ष हा दरवाजा कुणालाच माहिती नव्हता, कुणालाच नाही. असा हा आहे ganeshdarvaja. म्हणजे गडावरच्या अशा कितीतरी गोष्टी असतात की त्या ट्रेकर्सला सुद्धा माहिती नसतात आणि कालांतराने मग त्या गोष्टीचा शोध लागतो. तसाच हा आहे आपला ganeshdarvaja. बघू शकता वाट तर तशी काही चांगल्या अवस्थेत दिसत नाहीये, म्हणजे नाहीच, जाऊच शकत नाही आपण त्या वाटेने. इथे ganeshdarvaja करून आल्यानंतर त्याच्याच वरती हा जो खडकाचा भाग दिसतोय, तर या साईडने आपण तानसा पॉईंट आहे, त्या तानसा पॉईंटकडे इकडनं जाऊ शकतो. परंतु आता पावसाळ्यामध्ये पूर्णपणे स्लिपरी भाग झाल्यामुळे आपण तो स्पॉट आता अवॉइड करतोय. तर इथून वरतून आपण तानसा पॉईंटला जाऊ शकतो. जसं आपण इकडनं mahadarvaja करून येतो, mahadarvaja करून आल्यानंतर ही जी वाट आहे ही परतीची वाट, ज्या ठिकाणाहून आपण आलो होतो, आणि या वाटेने आता आपण जाणार आहोत कल्याण दरवाजाकडे. चला भेटूया आता कल्याण दरवाजाकडे.
ही जी जागा बघतोय आपण, इथे अवशेष तसे काहीच नाही आहेत, फक्त पायाचा थोडाफार रचना दिसते. तर हा आहे राजवाड्याचा भाग, सध्या काहीच बघण्यासारखं नाही इथे. आता या भागात तर कल्याण दरवाजाकडे जाताना तसं काही कारवीची झाडं दिसत नाही आहेत, पण आजूबाजूला गवत आहे, पण एवढं काही रिस्की नाही आहे. अजून एक नवीन पॅच, आणि हे तर घनदाट अरण्यामध्ये घुसण्याचा हा खुफिया मार्ग जणू काही आहे. पुन्हा कारवीच्या झाडांची गोष्ट काढत ना काढत तोपर्यंत लगेच हजर, पूर्ण धुकं, व्हिजिबिलिटी पूर्णपणे गेली, आता काहीच दिसत नाही. पावसाची रिमझिम चालूच आहे, पण नशीब की खूप मोठा नाही आहे. एवढा पाऊस चालू आहे तरी मात्र पूर्ण शरीर घामाने भिजून गेले. पावसाळ्यातला हा ट्रेक खरंच अविस्मरणीय राहील. आतापर्यंतचे ट्रेक विंटर समरमध्येच केले, परंतु महेशमुळे हा योग आला माहुली ट्रेकचा. आता आपण या पॅचवर आलो, एक डोंगर चढून पूर्णपणे इथे खाली उतरलोय आणि बघू शकता कसला रस्ता आहे, काहीच नाही. आणि इथे आहे शिडी, हा शिडीचा मार्ग, हा क्रॉस करून आपल्याला जायचं आहे कल्याण दरवाजाकडे. पावसाची रिमझिम चालूच आहे. दुसरा टप्पा क्रॉस करून इथे मोकळ्या रानात आलोय आणि इथे आपल्याला दाखवते की कल्याण दरवाजाकडे थोडंसं झेंड्यामुळे ते झाकलं गेलं आहे, परंतु हा रस्ता जातोय कल्याण दरवाजाकडे. बघू शकताय पूर्णपणे एवढा स्लिपरी रस्ता आहे की आपल्याला बसून उतरण्याशिवाय पर्यायच नाही आहे. आता मी काय एवढी रिस्क घेत नाही आहे, मी पण बसूनच उतरण्याचा प्रयत्न करणार आहे. रोड एवढा स्लिपरी झालेला आहे की विचार करावा लागतोय खाली उतरावे की नको उतरावे. हो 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 हो, दिसतोय तेवढा काही सोपा नाही आहे kalyandarvaja. Mahesh sir इथेच बसलेला आहे. आता आपण वरून आलो आणि हा जो मार्ग आहे तो पुढे कल्याण दरवाजाकडे जातोय. इथे उतरण्यासाठी खूपच खूपच भीतीदायक रस्ता आहे, तरी मी ट्राय करतो इथे.
हे सपोर्ट करणार सगळ्यांना फक्त.
हां, आपले मित्र आहेत, थोडी मदत करतायत माझी. फायनली मित्राच्या मदतीने उतरलो. हो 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 हो, हा आहे kalyandarvaja, बघू शकताय. आहे तर रिस्कीच, थोडंसं खाली उतरून बघूया. भयानक भयानक. आणि म्हणूनच या ठिकाणी ट्रेकर्स इथपर्यंत येण्याची कधी प्रयत्न करत नाही. ओ हो हो हो, खरा थ्रिल आहे तो या ठिकाणी. मला महेश बोलला की सर नका जाऊ तिथपर्यंत, परंतु इथे येण्याचा मोह काही आवरता आला नाही. आणि बघू शकता इथे एक लोखंडाचं स्टँडसारखं लावलेलं आहे, जेणेकरून हा दरवाजा पूर्णपणे शाबूत राहावा. ही आहे कमान.
म्हणजे या दरवाजाकडून पण पूर्वीच्या वेळी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये चढाई केली जायची. किती खतरनाक आहे हा दरवाजा. आपण थोडंसं 360च्या सहाय्याने बघू. हो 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 हो, खतरनाक खतरनाक. पावसाळ्यामध्ये इथे आलो आणि पूर्ण दरवाजा नाही बघितला असं व्हायला नको. खतरनाक, डेंजर. चला, जास्त रिस्क न घेता वळूया पुन्हा परतीकडे. kalyandarvaja खरोखरच थ्रिल आहे या दरवाजाची. हो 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 हो. आणि या दरवाजाच्या वरचा भाग, नाही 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 नाही, खरंच याला म्हणतात adventure. आणि जो थोडी रिस्क घेऊन adventure करतो तो खरा ट्रेकर. तिथे पण दगडाच्या वरती 3 दगड रचलेले आहेत, म्हणून आपण तिथपर्यंत वरती चढू शकतो आणि उतरू शकतो. अन्यथा सध्या तरी कल्याण दरवाजापर्यंत यायला काही चान्सच नाही आहे. मित्रांनो, एवढ्या गडाच्या वरती, कल्याण दरवाजाच्या वरती हे एक मोठं पाण्याचं टाका आहे. सध्या पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. आता चाललोय एक छोटीशी गुहा बघायला आणि इथे आपण बघू शकतो,
ही माहीत नव्हती कोणाला जास्त आधी.
ओहो, हे छोटीशी गुहा, खतरनाक. मित्रांनो, पाणी एवढं शुद्ध आहे, खतरनाक. एवढी मोठी जागा बघू शकताय, किती मोठी गुहा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात पाण्याची कितीतरी व्यवस्था या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आता याच्या पुढे अजून एक पॉईंट आहे, ज्याला नवरा नवरीचा डोंगर असंही म्हणतात. म्हणजे खालून आपल्याला दिसायला ते एखाद्या नवरा नवरीप्रमाणे दिसतात. आता त्या पॉईंटवर जाणार आहोत. धोक्याची चादर एवढी पसरलेली आहे की पाहू शकतो या पॉईंटकडून इथे हे खाली नवरा नवरीचे डोंगर आहेत. म्हणजे आपण त्यांच्यापेक्षाही उंचावर आहोत सध्या, पण धुक्यामुळे आपल्याला काहीच दिसत नाही आहे. फायनली माहुली गडाच्या शेवटच्या टप्प्यावर आपण आहोत आणि तशी भूक पण लागलेली आहे. थोडासा स्नॅक्स वगैरे काय आणलेला आहे तो खातोय, थोडा आराम करू 5-10 मिनटं आणि पुन्हा निघूया परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, वाटतो तसा हा काही ट्रेक खूप सोपा नाही आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की बिगिनर्ससाठी हा काही अवघड नाही आहे, पण आता जेव्हा पूर्ण टोकावर आलो, 3 दरवाजे बघितले आणि मग कळलं हा ट्रेक खूप अवघड आहे. म्हणजे बिगिनर्स तर यायला येतील, पण जे सुरुवातीचे टप्पेच आहेत, फ्लॅट स्पेस आपल्याला अजिबात मिळत नाही, त्याच्यामुळे नवीन पोरांची पायाची वाट लागू शकते. तर पूर्ण तयारीनिशी या आणि सोबत खाण्यासाठी भरपूर पदार्थ घेऊन या, जेणेकरून भूक लागली तर आपण मनसोक्त खाऊ शकतो. आणि पाणी आणा विशेष म्हणजे. आम्ही सुरुवातीला एकच पाण्याची बॉटल आणली होती, परंतु महादरवाजाकडे एक पाण्याचं टाकं तुम्हाला जे दाखवलं ते पाणी खरंच पिण्यासारखं आहे, शुद्ध पाणी आहे. तीच एक बॉटल आम्ही भरून आणलेली आहे. फायनली मित्रांनो, माहुलीगडचा ट्रेक यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे, तो फक्त महेशमुळे. आणि आता आपण निघालोत परतीच्या प्रवासाला.
काय नाही होतं एवढं.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण व्लॉगला विश्रांती देऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन भन्नाट अशा एका नवीन adventure मध्ये, नवीन ट्रेकमध्ये. तोपर्यंत गुड Bye.
Bye bye.